हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आत्ता वाजलेले आहेत पहाटेचे साडेपाच. तर आजचा वार आहे गुरुवार आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच अपलोड होत आहे. तर ताईंनो, आजूबाजूला बघा, मस्त स्वच्छ असा कट्टा तुम्हाला दिसत असेल. तर रात्री ना अजिबात मी भांडी घासायचा कंटाळा करत नाही, स्पेशली थंडीच्या दिवसामध्ये. तर रात्री ना जितकी थंडी वाजते ना त्याच्या दुप्पट तिप्पट थंडी पहाटे वाजते. तर त्याच्यामुळं ना अजिबात रात्रीची खरकाटी भांडी या दिवसामध्ये ठेवायची नाही आणि मी कधीच ठेवत नाही. नॉनव्हेज असेल तर कितीही कंटाळा आला ना तरीसुद्धा मी भांडी घासूनच झोपते. एक वेळेस व्हेजची भांडी जर जरा कंटाळा आला तर मी ठेवून देते गोळा करून, पण मी नॉनव्हेजची भांडी अजिबात घरामध्ये रात्रीची ठेवत नाही खरकाटी. तर पहाटे साडेपाच वाजता उठले ना त्यातले वीस पंचवीस मिनटं जे आहेत ते मी स्वतःसाठी खर्च करते. त्या वीस पंचवीस मिनटामध्ये ना एक पाच दहा मिनटं मेडिटेशन करते, त्यानंतर थोडासा व्यायाम आणि मग स्किन केअर रुटीन, मग हेअर केअर रुटीन, आपलं हे सगळं जे काय आहे तर ते सगळं मी करत असते. म्हणजे ते पंचवीस ते वीस ते पंचवीस मिनटं ना मी स्वतःसाठीच खर्च करते. मग त्यानंतर आंघोळ वगैरे झाली आणि लगेचच किचनमध्ये आलेले आहे. तर आता ना भांडी जी आहेत ना रात्री चकाचक घासलेली होती ताईंनो, तर थोडंसं गरम पाणी करून भांडी घासली ना त्यामुळं भांडी एकदम स्वच्छ चकाचक निघालेली आहे. कुठंही त्याला डाग नाही किंवा साबणाचा थर वगैरे असं काहीही तुम्हाला भांड्यांना दिसणार नाही. तर देवाचं नामस्मरण केलं. आता पहिल्यांदा चहा ठेवला ना, पहिल्यांदा गॅस ऑन केला की मी नमस्कार करते. तर तुम्ही पहि रोज पाहत असाल व्हिडिओमध्ये, सकाळच्या व्हिडिओमध्ये, तर अन्नपूर्णेचं पूजन केल्याशिवाय मी तर गॅस ऑनच करत नाही. पण आता ना आम्हाला सूतक आहे त्यामुळं ना पूजा वगैरे आज काही करायची नाही, म्हणजे दहा दिवस करायची नाही आहे. तर त्यामुळं ना आज काही गॅसचं पूजन वगैरे केलं नाही, नमस्कार केला आणि गॅस चालू केला. तर कसं आहे ताईंनो, नमस्कार करण्यासाठी किंवा देवाचं नामस्मरण करण्यासाठी देवाची पूजाच केली पाहिजे असं नाही. तुम्ही जगातल्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये असाल ना तर तुम्ही देवाला मनापासून हात जोडले किंवा मनापासून देवाचं नामस्मरण केलं ना तर तुमचा नमस्कार त्यांच्यापर्यंत, देवापर्यंत पोहोचतो. कधी कधी काय होतं ना, आपले पिरियड्स चालू असतात किंवा आपल्याला सूतक असतं किंवा अशा अनेक कारणं असतात की ज्या कारणांमुळे ना आपण पूजा करू शकत नाही. पण आपल्याला कसं, आता मला कसं सवय झालेली आहे देवपूजेशिवाय तर माझा दिवसच, माझ्या दिवसाची सुरुवातच होऊ शकत नाही. तर काही झालं ना तर पहिल्यांदा आंघोळ करायची, देवपूजा करायची आणि मगच पुढच्या कामाला सुरुवात करायची. आणि देवपूजा झाल्याशिवाय मी तर चहासुद्धा घेत नाही. त्यामुळं ना देवपूजा मला इतकी सवय झालेली ना देवपूजेची, देवपूजेशिवाय ना माझा दिवसच पूर्ण होत नाही. पण आता काय करणार, आपल्याला देवपूजा तर करायची नाही आहे. एका बाजूला चहा ठेवून दिलेला आहे आणि देवाला नमस्कार करणं, देवाचं नामस्मरण करणं आणि तुळशीला पाणी घालणं हे या दोन गोष्टी ज्या आहेत ना त्या काही जरी झाल्या ना तरी मी सोडत नाही. आता सुतक आहे त्यामुळं तुळशीला तुळस आहे, तुळशीला तर पाणी घातलंच पाहिजे. आपण आपल्या झाडांना वेलींना तर उपाशी ठेवू शकत नाही, त्यामुळं तुळशीला पाणी घालते आणि नमस्कार मात्र करते किंवा भक्तिगीतं जी आहेत ती एकदम कमी आवाजात मी ऐकत असते. तर इथं ना सकाळी सकाळी पटकन तांदूळ निवडून घेतले आणि एका बाजूला भात शिजायला घातलेला आहे. तर क्लिनिंगची जी काही कामं आहे ना ताईंनो, अजिबात मी आज क्लिनिंगकडे लक्षच दिलेलं नाही आहे. ज्या दिवशी देवपूजा असेल ना त्या दिवशी माझी सगळी क्लिनिंगची कामं आटपलेली असतात आणि मगच मी देवपूजेला सुरुवात करते आणि देवपूजा झाली की स्वयंपाक करते, असं रुटीन असतं. पण आजचं रुटीन खूपच वेगळं आहे. आज ना मुलांना आणि तुमच्या दादांना बरोबर दहा पावणे दहाला घराच्या बाहेर पडायचं आहे. तर त्यामुळं ना माझी स्वयंपाकाची गडबड चाललेली आहे की जेणेकरून कुणीही कुणालाही उशीर होऊ नये आणि कोणीही घराच्या बाहेर उपाशी जाऊ नये. तर एका बाजूला चहा ठेवला आणि एका बाजूला लगेचच भात शिजायला घातलेला आहे. आता चहा झालेला आहे तर म्हटलं चला गरम गरम चहा ना, सात पावणे सातची वेळ वेळ असावी ही, तर म्हटलं चला गरम गरम चहा घेऊयात. तर दादा पण उठलेले होते. तर ताईंनो बऱ्याच दिवस झालं ना हे पहाटेचं जे रुटीन आहे तर ते मी तुमच्याबरोबर शेअर केलं नव्हतं. तर चला म्हटलं आज ना morning routine शेअर करूया. आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुमच्याबरोबर वाटण न वाटता मसाला वांग कसं करायचं तर याची रेसिपीसुद्धा शेअर करणार आहे. तर आतासुद्धा नमस्कार केला ना ताईंनो मी तर मोबाईलवर ना म्हणजे मला जे आवडतात अभंग तर ते अभंग लावलेली होती आणि ते तर स देवाचीच अभंग असतात, त्याच्यामुळं मला जिथं देवाचं नाव ऐकू येईल ना तिथं मी नमस्कार करत असते. असते एका एकाची सवय, तर तशीच माझी आहे. चहा पिला आणि चहाची जी काही भांडी आहे ना ती लगेचच धुवून टाकायची, पुसून वगैरे रॅकला लावून टाकायची. जसं जसं एक एक काम आटपत जाईल ना तसं तसं कट्ट्यावरचा पसारा आटोपला ना की कट्ट्यावर जास्त पसारासुद्धा होत नाही. तर वांगी जी आहेत ना तर ती वांगी वर काढलेली आहेत आणि आता वांगी वगैरे स्वच्छ धुवून घेते आणि त्यासाठी काय काय मसाला लागतो तर हे सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर पेला वगैरे पुसून वगैरे स्वच्छ ठेवून दिलेला आहे, रॅकला लावून दिलेला आहे आणि कट्टा पुन्हा एकदा स्वच्छ करून घेतलेला आहे. तर सकाळी सकाळी मोबाईलवर मंद आवाजामध्ये भजन कीर्तन किंवा तुम्हाला मोटिवेशन मिळेल असं काहीतरी तुम्ही ऐका, जे तुम्हाला आवडेल, तुमच्या मनाला प्रसन्न वाटेल. तर बघा इथं भात शिजत आलेला आहे, गॅस बंद केला आणि वांगी बघा किती छोटी छोटी वांगी आहेत, मस्त आहेत, तर मसाला वांगी मस्त होतील.
तर कुकरमध्ये बघा इथं मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर सकाळी सकाळी आपण ज्या आपण रश्शा भाज्या करतो ना, तर त्या रश्शा भाजीला ना गरम पाणी थोडंसं घालायचं, म्हणजे भाज्या पटकन शिजतात आणि चवीला पण मस्त लागतात. इकडं वांगे धुवून घेतलेले आहेत. पाण्याला स्पर्श करायचा म्हटला ना की अंगावरच काटा येतो, इतकं थंडगार ताईंनो पाणी असतं. कांदे जे आहेत ना मीडियम साईजचे तीन चार कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहेत. त्यामध्ये ना घरगुती लाल तिखट एक चमचा, कश्मीरी लाल चिली पावडर एक चमचा, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, चार चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि कोथिंबीर धुवून घेतलेली आहे बघा इकडे. आणि बारीक कट करायची आहे कोथिंबीर आपल्याला. बारीक कट केली ना कोथिंबीर की ह्या सगळ्या मसाल्यांमध्ये ना एकत्र करायची आहे, एकजीव करायची आहे. तर आता हा मसाला जो आहे ना एकत्र करण्याआधी ना मी वांगे कट करून घेते. तर अधिकची फुली मारून आपल्याला वांगे कट करून घ्यायचे आहेत. तर मीठसुद्धा मी या मसाल्यामध्ये घातलेलं आहे. तर खूप काही जास्त वाटायची वाटण करायची गरज नाही आहे. तर अशा पद्धतीनं आम्ही ना मसाला वांग तयार करतो. तर त्याला फक्त कांदा, शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर आणि घरामध्ये जे काही मसाले आहेत, लाल तिखट, काश्मीरच्या लाल चिली पावडर, हळद पावडर, तर हे एवढंच लागतं आणि थोडंसं मीठ यामध्ये घातलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस ना एकजीव करायची, छान एकत्र करायची. तर इतका सुंदर त्या कोथिंबीरीचा वास येत होता ना ताईंनो, कोथिंबीर अगदी फ्रेश ताजी होती. तर वांगे पटपट भरून घेतलेले आहे. ज्यावेळेस आपल्याला वांग्यामध्ये मसाला भरायचा आहे ना त्याच वेळेला वांगे कट करून ठेवायचे आहे. तुम्ही आधीच जर वांगे कट करून ठेवले ना तर ते काळे पण पडतील आणि चांगले पण लागणार नाहीत. तर एकही वांगं किडकं निघालं नाही, वांगे फ्रेश होती, ताजी होती. सगळा मसाला जो आहे ना तो वांग्यांमध्ये भरलेला आहे आणि वांग्यांमध्ये भरून जो काही मसाला राहणार आहे त्याचा आपल्याला फोडणी घालायची आहे. तर कुकरमध्ये एका बाजूला बघा तेल ठेवलेलं आहे. तर दोन चमचे तेल घेतलं आहे तापवून इथं आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरं. अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं फुललं की वांगे भरून राहिलेला मसाला जो आहे तो आपल्याला त्याच्यामध्ये घालायचा आहे तेलामध्ये आणि मसाला भाजून घ्यायचा, थोडासा हलवायचा आणि लगेचच त्यामध्ये भरलेले वांगे जे आहेत ते सोडून द्यायचे आहेत आणि राहिलेला मसाला आहे ना त्या वांग्यांवर घालायचा आहे आणि थोडंसं पाणी त्यामध्ये घ्यायचं कटिंग पॅडमध्ये, म्हणजे जो काही मसाला आहे तो सगळा त्यामध्ये जाईल, कुकरमध्ये जाईल. तर थोडंसं पाणी घालून घेतलं, गरम पाणी, आणि कुकरचं झाकण लावून दिलेलं आहे. तर अशा पद्धतीनं अगदी सोप्या पद्धतीनं मी मसाला वांगं करत असते आणि शिजल्यानंतर सुद्धा तुम्हाला दाखवते की वांगं कसं झालेलं आहे. तर आता ना ही कटिंग पॅड वगैरे जी काही भांडी निघालेली होती स्वयंपाक करताना म्हणजे वांगं घालताना, तर ती सगळी भांडी मी स्वच्छ धुवून टाकली, म्हणजे कट्टा मोकळा करून घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला अजूनही भांड्यांचं काही टेन्शन नाही आहे. मग भांडी कुठलीही मी सिंकमध्ये अजिबात साठू देत नाही. तर इकडं एक दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि ना लगेचच गुलाबजामचं पॅकेट मी इथं फोडलेलं आहे. तर हे गुलाबजामचं पॅकेट ना दिवाळीमध्ये घेतलेलं होतं. तर दिवाळीमध्ये काय होतं, भरपूर गोड म्हणजे पदार्थ होतात आणि गुलाबजाम केले तर ते कोण खाणार, म्हणून मी ते पॅकेट जे आहे ते तसंच लपवून ठेवलेलं होतं, म्हणजे जेणेकरून कोणाच्या नजरेला पडायला नको. आणि मग घरचे कसे करतात, म्हणजे मुलंच मुलंच जास्त मागं लागतात, आई गुलाबजाम कर कर कर. तर दिवसभरात वेळात वेळ काढून गुलाबजाम करणं काही होत नाही, म्हणून चला म्हटलं सकाळी सकाळी लवकर उठलेलो आहेत. लवकर उठलं ना की बरीचशी कामं लवकर आटपतात, म्हणून म्हटलं चला गुलाबजामसुद्धा करून घेऊया. तर चितळेंचं इथे गुलाबजामचं पॅकेट मी घेतलेलं आहे आणि त्यावर सगळी रेसिपी व्यवस्थित लिहिलेली असते. तर दोनशे चाळीस मिली पाणी आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे आणि पिठाचा मौसूत असा गोळा मळून घ्यायचा आहे. मौसूत गोळा मळून झाला की आपल्याला ना छोटे छोटे गोळे त्याचे करून घ्यायचे आहे. तर आता इकडं ना मी पाक तयार करायला घेतलेला आहे. तर त्याच्यावर लिहिलेलं आहे की बाराशे ग्रॅम साखर पाहिजे, पण आम्हाला जास्त गोड नको आहे, त्याच्यामुळं ना मी तीन पावशेर साखर घेतलेली आहे. आणि मापासाठी मी चिपटं वापरते नेहमी, कारण ही चिपटीत ना तीन भरून घेतली की एक किलो होतं. तर मी पाऊण किलोच घेतलेली होती साखर आणि पाऊण किलोमध्येच भरपूर असा पाक तयार होतो. म्हणजे ना काय होतं, कधी कधी गुलाबजाम तयार केले ना तर गुलाबजाम संपून जातात आणि त्याच्या खाली पाक तसाच राहतो, मग त्या पाकाचं काय करावं हे कळत नाही. म्हणूनच मुळातच आधी थोडासा पाक कमी करणार आहे. एका बाजूला पाक तयार करायला ठेवला की इकडे लगेच चपात्या लाटायला घेतलेला आहे. तर ताईंनो ना कधी पण चार बर्नरची शेगडी घरामध्ये असली ना की बरं पडतं. माझ्याकडे दोनच बर्नरची शेगडी ना, त्यामुळे सकाळी सकाळी माझी इतकी धावपळ होते ना. तरी माझ्याकडे इंडक्शनची एक शेगडी आहे इलेक्ट्रिक, त्यामुळं काही टेन्शन नाही आहे. तर इंडक्शनच्या एका शेगडीवर ना पाक तयार करत ठेवलेला आहे आणि दुसरं एक गॅसचं बर्नर आहे त्याच्यावर तेल तापत ठेवलेलं आहे आणि अलीकडच्या गॅसवर मी चपात्या लाटून घेणार आहे. लवकरच मी प्लॅनिंग करते की चार बर्नरची शेगडी घेण्याचं. तर इकडे चपाती लाटायला घेतलेली आहे, तवा तापायला ठेवलेला आहे, तिकडे तेलसुद्धा तापतंय. आणि मी अर्धे निम्मे गुलाबजाम जे आहेत ना ते वळून घेतलेले होते आणि थोडे जे राहिलेले होते ना तर आजीच्या बाहेर चहा पीत बसलेल्या होत्या, तर आजींकडे वळायला दिलेले आहेत. तर थोड्याच वेळात गुलाबजाम बाहेरनं तयार होऊन येतील आणि लगेच मी इकडं तळून घेणार आहे. आणि तिकडं पलीकडं पाक तयार करायला ठेवलेला आहे. तर गरम गरम पाकामध्ये तळल्यानंतर गुलाबजाम लगेच घातले ना की छान मुरतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी तासा दीड तासातच गुलाबजाम मुरतात. त्याच्यामुळं ना एक तिकडं पलीकडं पाक करायला ठेवलेला आहे इंडक्शन शेगडीवर, इकडं तेल तापायला ठेवलेलं आहे. आणि नाश्त्याची घाई झालेली आहे सगळ्यांना. सगळ्यांना सकाळी सकाळी जेवणाचं ताट जरी दिलं ना तरी जेवायला बसतील मुलं आणि मुलांची पप्पा, त्यामुळे ना इकडं पटापट चपात्या लाटायला घेतलेल्या आहेत.
तर ना सकाळी सकाळी चपाती लाटत असताना झालं काय ताईंनो, सांगते मी तुम्हाला. तर सकाळी उठल्या उठल्या लगेचच मी किचनमध्ये आले आणि किचनची सुरुवात केली, म्हणजे किचनची कामं करायला सुरुवात केली. आणि माझं झाडून लोटून जे काही क्लिनिंगचं काम होतं ना ते राहिलं तसंच. तर इकडं बघा आता मी रागाने बघते ना इकडं दादांकडं बघा माझी कशी ॲक्टिंग करून दाखवतात, मलाच ॲक्टिंग करून दाखवतात माझी. तर सकाळी सकाळी ना त्यांनी लोटून झाडून करायला सुरुवात केलेली होती. त्यांना मी किती वेळा सांगितलं की तुम्ही गेल्यानंतर घराबाहेर मला काहीच काम नाही आहे, मी सगळी कामं निवांत करते, पण ते ऐकायला तयार नाहीत. माझं जे रुटीन आहे ना, तर तुम्ही मागचे व्हिडिओ पाहाल ना तर तुम्हाला कळेल की उठल्या उठल्या ना मी आधी क्लिनिंगची कामं आटपते, देवपूजन, मग माझं स्वयंपाक पाणी असतं. म्हणजे क्लिनिंगची कामं जी आहेत ना ती मागे राहत नाही आणि मग कोणाची म्हणजे दगदगही माझ्या पाठीमागं लागत नाही की क्लिनिंगची कामं राहिली नाहीत. मग जी कामं आपण केली नाहीत ना ती जर तुमच्या दादांना दिसली ना की ती स्वतःच करायला सुरुवात करतात. त्याच्यामुळं मग मला जरा सकाळची कामं जी काय आहे क्लिनिंगची, स्वच्छतेची, तर ती आटपून ठेवावी लागतात. त्यांना किती वेळा सांगितलं नका करू, मी इकडे स्वयंपाक करते, तिकडे त्यांचं काय चाललं होतं, मुलांचे शाळेचे कपडे इस्त्री करणं किंवा ही बाकीचे झाडांना पाणी घालणं, झाडून लोटून काढणं, ही सगळी कामं त्यांची चालू होती. आणि त्यांना मी एवढं सांगते नका करू हे कामं, नका करू, करून करणार. आणि मग त्यानंतर ज्या वेळेला शांततेत बसलेला असेल ना माणूस, तर त्यावेळेला ही केलेली सगळी कामं जी आहेत ना ती तुमचे दादा काढून दाखवतात. तर त्याच्यामुळे याच गोष्टींवर नाही ना आमच्या दोघांमध्ये जास्त भांडणं होतात. मी त्यांना सांगत असते की एक तर तुम्ही कामं करा पण बोलून दाखवू नका, आणि कामं नका करू, पाहिजे तर नका करू पण बोलून दाखवू नका. हेच एक गोष्ट म्हणजे आमची सारखे वाद होत असतात ह्या गोष्टींवरनं, पण ते काय ऐकत नाही आणि मी पण त्यांचं काय ऐकत नाही, असं असतं. तर असो ताईंनो, आता झालेला आहे डबा भरून. तुम्ही वांगं पाहिलं असाल किती छान झालेलं आहे. तर आयुष काही वांगं खात नाही म्हणून फक्त त्याला मसाला मसाला दिलेला आहे त्यातला. तर असो ताईंनो, आजच्या ब्लॉगमधून तुम्हाला तुमच्या दादांचा आणि माझा दोघांचाही स्वभाव कळून आला असेल की दोघांचं कसं आहे. तर काही छोटे मोठे निर्णय घ्यायचे असले ना ते मात्र आम्ही एकमेकांचा एक म्हणजे एकमेकांच्या सहमतीनं घेतो, पण असे छोटे मोठे ना खटके किंवा वादिवाद होतच असतात, तर त्याच्याकडे आम्ही काही जास्त लक्ष देत नाही. तर आता बघा इकडं मुलांचा ना लिंबू चमच्याचा खेळ चालू आहे. तर शाळेत चालू आहेत, स्पोर्ट चालू आहेत, बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी घेतल्या जातात, त्यातला ही एक गेम आहे. तर थोडंसं ना मुलांना सकाळी सकाळी जरा तयार करत होते, नाही जिंकले तरी थोडासा कॉन्फिडन्स येतो, कसा चमचा पकडायचा, कसा लिंबू धरायचा. आता त्यांच्या हिशोबानं ते खेळतीलच, पण म्हटलं चला थोडंसं आपण सांगूयात तरी, थोडंसं जरी सांगितलं ना आपण आपल्या मुलांना तरी त्यांना थोडा तरी कॉन्फिडन्स येतो. तर मुलांचे दोन्ही मुलांचे स्पोर्ट चालू आहेत सध्या, आणि लवकर जायचं आणि शाळेतून लवकर घरी यायचं असं टायमिंग आहे मुलांचं.
तर इकडं बघा पाक तयार झालेला आहे. एका पातेल्यामध्ये पाक ओतून घेतलेला आहे आणि पलीकडच्या गॅसवर मंद आचेवर गुलाबजाम मी तळून घेतलेले आहे. जेवढे तुम्ही मंद आचेवर गुलाबजाम तळाल ना तेवढे छान फुलतात आणि तेवढा छान कलर येतो. तुम्ही जर फुल गॅस करून जर गुलाबजाम तळले तर ते अजिबात फुगणार नाहीत, आतून कच्चे राहणार आहेत आणि अजिबात म्हणजे चांगले होत नाही. तर हे काम जे आहे ना ते खूप वेळ देऊन काम करावं लागतं. तर त्यामुळंच ना इकडं बघा गुलाबजाम तळत तळत चपाती लाटायचं चालू होतं आणि इकडं गुलाबजाम तळायचं होतं, म्हणजे दोन्ही माझे कामं चालू होती. तर सकाळी सकाळी ना अशीच गडबड असते. तर बघा किती छान गोल्डन ब्राऊन कलरचे ना हे गुलाबजाम झालेले आहेत. तर असेच तळून घ्यायचेत आणि इकडं पातेल्यामध्ये मी सोडणार आहे. तर एक गुलाबजाम ना मी इकडे वाटीत काढून घेतलेला आहे. निदान एक तास तास तरी तासभर तरी झालाच असावा. तर छान मुरलेला होता गुलाबजाम, फोडून बघितला तर मस्त झालेला होता. आणि हाच गुलाबजाम ना मी दादांसाठी घेऊन चालले होते. घरभर त्यांना शोधते तर कुठं मला काही ते दिसतच नव्हते, कुठं आहेत ते. मला वाटलं गॅलरीत असतील पण गॅलरीत पण नव्हते. तर मग त्यानंतर आहे ना चपाती वगैरे लाटून घेतल्या आणि कणिक वगैरे भिजवलेली जी आहे ती फ्रीजमध्ये ठेवून दिलेली आहे संध्याकाळसाठी. तर सकाळी जी कणिक मळलेली असते ना ती मी संध्याकाळसाठी वापरते, पण संध्याकाळची कणिक आहे ना दुसऱ्या दिवशीसाठी कधीच वापरत नाही. सकाळी सकाळी उठलात ना की दोन्ही टायमाची कणिक मळून ठेवायची, जर तुम्ही भाकरी खात नसाल तर. तर सध्या तर आम्ही भाकरी जी आहे ज्वारीची ती बंदच केलेली आहे, ज्वारीचं दळून दळून आणायचं आहे. तर काचेच्या भरणीमध्ये बघा अशा मस्त गुलाबजाम तयार करून ठेवून दिलेले आहेत, तर दिसायला खूप भारी दिसतात ना. तर असो ताईंनो, असा होता आजचा व्हिडिओ. तर आजच्या व्हिडिओचा मी इथंच शेवट करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.